मग नंतर.
नमस्कार, माझं नाव आहे सिद्धांत आणि आज आपण एका विषयावर चर्चा करणार आहोत. संचार साथी. मागच्या आठवड्याभरापासनं हा विषय भारताच्या मीडियानी लावून धरलेला आहे. प्रत्येक व्यक्ती फक्त संचार साथी या ॲपबद्दल बोलत आहे. तर आपल्याबरोबर आहेत Vishwajeet Awate.
हॅलो,
ते मीडिया पर्सन आहेत, एक टेक्नोक्रॅट आपण त्यांना म्हणू शकतो, कारण त्यांचं काम त्या पद्धतीचं आहे. ते त्याचबरोबर रानडे जे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये विभाग आहे तिथले विद्यार्थीसुद्धा आहेत. तर त्यांच्याशी आपण बोलणार आहोत की नक्की संचार साथीबद्दल त्यांना काय वाटतं आणि त्या संचार साथी ॲपचं परिणाम भारताच्या समाजावर कसं होईल याबद्दल त्यांचे मतं आपण जाणून घेणार आहोत. सर, तुम नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या पॉडकास्टमध्ये.
नमस्कार. Thank you, thank you very much.
तर पहिलाच प्रश्न मी तुम्हाला विचारू विचारू इच्छितो की संचार साथी यांनी तुम्हाला वाटतं का की समाजामध्ये जी सिक्युरिटीबद्दल आपण बोलतोय किंवा सरकार सांगते की सिक्युरिटी पर्पजसाठी हा ॲप आणला गेलेला आहे, तर खऱ्या अर्थाने हा उद्देश त्या ॲपचा आहे किंवा सरकारचा आहे असं तुम्हाला वाटतं का? हा माझा तुम्हाला पहिला प्रश्न आहे.
ॲक्च्युली या प्रश्नाच्या थोडं मुळाशी जायचा जर आपण प्रयत्न केला की सिक्युरिटीसाठी हा ॲप आहे का, हा जो तुमचा पहिला प्रश्न होता, त्याच्यामध्ये मला असं वाटतं की जर सुरक्षितता हवी असेल तर त्याच्यासोबत पारदर्शकता आणि विश्वासार्हता देखील द्यायला लागते. या ॲपमध्ये सुरक्षिततेबद्दलच फक्त मोठ्या प्रमाणावर बोललं गेलेलं आहे. पारदर्शकता आणि विश्वासार्हता या दोन गोष्टी मात्र वगळल्यात असं मला वाटतं. त्याच्यामुळं सुरक्षितता, त्याच्यामध्ये ज्या टेक्निकल बाबी ज्योतिरादित्य शिंदे यांनी मांडल्या त्या बाबी नक्कीच कौतुकास्पद आहेत, त्या गोष्टी व्हायला हव्यात. परंतु मग त्याच्या सोबत तुम्ही नक्की विश्वासार्हता काय देणार आहात, याच्यामध्ये पारदर्शकता नेमकी काय असणार आहे, याबद्दल मात्र मला थोडंसं डाऊट किंवा थोडीशी शंका मला या ठिकाणी वाटते. आणि दुसरा प्रश्न तुमचा होता उद्देश नक्की काय आहे, तर उद्देश तर इतक्या लवकर सांगणं कठीण आहे. उद्देश पहिल्या म्हणजे हा सुरुवातच आहे की उद्देश हाही असू शकतो की हेरगिरी करायची आहे, पेगासस सारखं करायचं आहे, तुम्ही जे करतायत त्या प्रत्येक गोष्टीवरती तुम्हाला आवडणाऱ्या ना आवडणाऱ्या गोष्टींवरती लक्ष ठेवायचं आहे, तुम्ही काय वाचता, काय लिहिता, कुणाचे व्हिडिओज बघता, कोणत्या प्रकारचे मूव्हीज बघता, कोणत्या प्रकारचं खाणं खाता, घरामध्ये काय बोलता, तुमचं बायकोशी जमतं का नाही, तुमचं बायको सोडून अजून कोणाशी जमतं का, ह्या सगळ्या प्रकारची माहिती मिळू शकते. उद्देश हाही असू शकतो
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की भारताच्या सरकारला इथल्या सिटीजन्सवर, नागरिकांवर सेन्सरशिप आणायची?
ना. सरकार आहे याचा म्हणजे गंमत अशी आहे याच्यामधली की जेव्हा कोणतंही सरकार स्थापन होतं तेव्हा त्या सरकारला आपल्या सत्तास्थानाला धक्का लागू नये म्हणून काही काळजी घ्यावी लागतात. आणि त्या काळजीमध्ये ही एक गोष्ट अशी असते की माहितीवरती कंट्रोल, नॉलेजवरती तुम्ही कंट्रोल मिळवू शकता. तर हे एक उद्देश एक उद्देश असू शकतो. अजून काहीच क्लिअर नाही येत्या काळामध्ये ते दिसू शकतं. समजा आपण असं म्हणू शकतो हा एक उद्देश असू शकतो किंवा दुसरा उद्देश असाही आहे की ज्या प्रकारचे सायबर क्राईम्स, सायबर फ्रॉड्स होत आहेत भारतामध्ये, एक तर एवढा लोकसंख्या असलेला आपला देश आहे, एवढे जास्त स्मार्टफोन आपण वापरतो, तर सायबर फ्रॉड आणि सायबर क्राईमचा धोका देखील तितक्याच वाढलेला आहे. कितीही नाही म्हटलं तरी डिजिटल साक्षरता, इकॉनॉमिक साक्षरता या गोष्टी अजून भारतामध्ये तितक्या पोचलेल्या नाही आहेत. या पार्श्वभूमीवर अशा ॲपची गरज भारताला आहे का? तर नक्कीच आहे. परंतु नक्की उद्देश काय याचं उत्तर मात्र मला वाटतं मी आत्ताच्या क्षणाला देऊ शकत नाही किंवा देणं योग्य ठरणार नाही. ते काय म्हणतात त्याला उतावळेपणा ठरू शकतो.
मला सांगा की सातत्याने सरकारने या sanchaar saathi ॲपबद्दल भूमिका बदलली आहे. म्हणजे पहिल्या दिवशी ते असे म्हणाले की प्रत्येक याला इन्स्टॉल असेल, प्रत्येक डिव्हाइसमध्ये इन्स्टॉल केलं जाईल.
ओके, हां हां, बदल चालेल.
हळूहळू त्यांची भूमिका बदलली, मग त्यांनी सांगितलं की नाही, तुम्हाला डिलीट करता सुद्धा येणार आहे. तर हे का झालंय? म्हणजे लोकांच्या मनामध्ये खऱ्या अर्थाने ॲपबद्दल काहीतरी शंका आहे का? जर असेल त्या दबावाला बळी पडूनच बहुतेक सरकारने हा निर्णय घेतला असावा.
हा, ही शक्यता नाकारता येत नाही. कदाचित म्हणजे असं म्हटलं पण गेले बहुतेक I think सुप्रियाताईंनी हा विषय मांडला किंवा पुन्हा प्रियंका गांधी, उद्धव ठाकरे यांनी त्याच्या त्यांच्या मी बाईट्स बघत होतो, त्यांच्यामध्येही हा देखील मुद्दा त्यांनी मांडला.
हम्म.
हा पर्सनली माझं ओपिनियन नाही आहे, म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की ते बघतायत ट्राय करून की बाबा ठीक आहे बघूयात, एक ॲप इन्स्टॉल करून बघूयात काय म्हणतायत, कशा प्रकारची प्रतिक्रिया येते. जर सौम्य प्रतिक्रिया आली तर आपण ठीक आहे अजून त्याला वरच्या लेवलला नेऊयात किंवा अजून बघूयात. ज्योतिरादित्य सिंधिया म्हणाले की तुमचे मेसेजेस आम्ही वाचणार नाहीयेत, वाचू शकत नाहीयेत, परंतु मला या गोष्टीवरती विश्वास अजिबातच नाही आहे. कारण आता सपोज मी माझ्या फोनमध्ये दहा प्रकारचे वेगवेगळे ॲप्स वापरतो, प्रत्येक ॲपला प्रत्येक परमिशन डिनाय आहे, परंतु ते डिनाय माझ्या समाधानासाठी आहे. ते डिनाय ॲपनं डिनाय नाही घेतलेले, ॲपनं अलाव म्हणूनच ॲप माझ्या सोबत आहे. माझे प्रत्येक इन्फॉर्मेशन माझ्या फोनमध्ये असलेल्या दहा पंधरा जेवढे ॲप्स आहेत त्या प्रत्येक ॲप्सकडे आहे. आणि त्यामध्ये आता म्हणजे ह्याच्यातून एक थोडा थोडं विषयांतर करतो मी, की मी असं खूप म्हणायचो मित्रांसोबत गप्पा मारताना की जसं की एक टाईम होता की जेव्हा मनुष्यबळ ही करन्सी होती, त्याच्यानंतर एक टाईम आला की इंधन एक करन्सी राहिली, त्याच्यानंतर आता क्लीन एनर्जी एक आहे, ते एक इंधन करन्सीच आहे ते एक प्रकारचं.
करन्सी आहे.
तर मला असं वाटतं की इथून पुढं येणारा काळ हा डेटा ही करन्सी असणार.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे data is new oil
New oil. आणि एक्झॅक्टली हा खूपच योग्य वाक्य वापर स्टेटमेंट दिलं तुम्ही की हा डेटा करन्सी बनतो. म्हणजे सपोज मी आहे, मला पुणे प्रभागामधून निवडणूक लढवायची आहे आणि टिळक रोड हा माझ्या प्रभागामध्ये येतो, टिळक रोडवर माझं घर आहे, तिथं प्रचंड ट्रॅफिक होतं, तर मग मला वाटतं की टिळक रोड हा वन वे असावा, टिळक रोड हा टू वे नको, वन वे असावा, ट्रॅफिक नाही पाहिजे मला तिथं, खूप रोजची मगजमारी झाली आहे तिथं. मग टिळक रोड वन वे असावा असं किती लोकांचं मत आहे, टिळक रोड टू वे असावा असं किती लोकांचं मत आहे, अशा प्रकारचा डेटा कलेक्ट करून माझ्या प्रभागामध्ये निवडून निवडणुकीस उभा राहणारा माणूस असं म्हणू शकतो की जर एकावन्न लोक म्हणतायत की नाही नाही टिळक रोड वन वे हवा आणि एकोणपन्नास टक्के लोक म्हणतायत की टिळक रोड टू वे हवा, तर त्यांच्या पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये टिळक रोड हा वन वे होईल, कारण एकावन्न टक्के लोक ते म्हणतात.
म्हणताय
येस, त्याच्यामुळे डेटा is a currency आणि data is a new oil is very perfect.
new. नक्कीच. नॉम चॉम्स्की नावाचे एक खूप मोठे स्कॉलर आहेत, ते म्हणतात की मॅन्युफॅक्चर कन्संट या नावाचं ते एक हे वापरतात, काय म्हणतात, कॉन्सेप्ट वापरतात.
Okay,
त्यांचं म्हणणं असं आहे की डिजिटलायझेशन जसं जसं होत आहे, मोबाईल आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांना इन्फ्लुएन्स केलं जात आहे, इन्फ्लुएन्सपेक्षा मॅन्युप्युलेट केलं जात आहे की आम्ही जे म्हणतोय तेच खरे.
हो.
तर खऱ्या अर्थाने आपण जे बोलत आहोत की डेटा is new oil, आणि जर sanchaar saathi हा डेटा कलेक्ट करत असेल आणि तो डेटा सरकारमध्ये असलेला पक्ष निवडणुकीमध्ये वापरत असेल स्वतःच्या फायद्यासाठी, तर खऱ्या अर्थाने लोकतंत्राला किंवा लोकशाहीला या प्रमाणात धोका पोहोचू शकतो का?
हो,
असं तुम्हाला, यावर तुम्हाला काय वाटतं?
म्हणजे it's a clearly threat to democracy, म्हणजे याच्यात काही दुमत नाही आहे. आणि आता बी जे पी सरकार सत्तेमध्ये आहे, त्याच्यामुळे मी फक्त बी जे पीवरती बोलतो अशातला भाग नाही. जेव्हा बी जे पी सत्तेवरून खाली उतरेल आणि दुसरं कोणतरी उद्या सत्तेवरती बसेल तेव्हा ते देखील मला वाटतं की या मार्गाचा अवलंब करू शकतात. त्याच्यामुळे लोकशाहीसाठी मुळातच आपली लोकशाही ही डिसेंट्रलायझेशन ऑफ पॉवरवरती बनलेली आहे की आपल्याला एका जागी आपली सत्ता केंद्रित होऊ द्यायची नाही आहे.
हम्म
जेव्हा डेटा एका डेटाबेसवरती स्टोअर होतं तेव्हा निर्णय प्रक्रिया देखील तितकीच सोपी जाणार आहे असं मला वाटतं. याच्यात धोका तर नक्कीच आहे. याच्यात काही चांगल्या गोष्टी आहेत की तुम्ही एखादी योजना असेल तर बाबा ठीक आहे, तुम्ही डेमोग्राफिक डिव्हिडंट खूप प्रभावीपणे समजून घेऊ शकता आणि त्या त्याला योग्य अनुरूप अशा काही योजना आणू शकता आणि त्या फास्ट इम्प्लिमेंट देखील होतील. परंतु त्याच्यासोबत जी थ्रेट येते ती खूपच जास्त मोठी आहे. ती इथलं राजकीय सामाजिक संतुलन बिघडून टाकेल असं मला वाटतं वैयक्तिकदृष्ट्या.
नक्कीच तुम्ही फार खूप चांगले म्हणजे इनपुट्स दिलेत. कन्क्ल्युजन आपण असं करू शकतोय का की sanchaar saathi हा जो ॲप आहे तो सिक्युरिटीच्या माध्यमातून किंवा सिक्युरिटीकडे बघण्यासाठी हे फार महत्त्वाचं आहे, पण त्यातनं कुठे ना कुठे प्रायव्हसीला थ्रीट पोहोचू शकतं, त्यामुळे ॲप लॉन्च करण्यामागची भूमिका ही फार तिथे महत्त्वाची होते, संदिग्ध आहे.
संदिग्ध आहे भूमिका. येस.
त्यामुळे जोपर्यंत ती संदिग्धता लोकांमध्ये जात नाही किंवा जो डाऊट डाऊटफुलनेस त्याला आपण म्हणूया की जे लोकांमध्ये सध्या डाऊट आहे त्या ॲपबद्दल, ते जोपर्यंत त्याचं निराकरण होत नाही तोपर्यंत हा ॲप लादला जावा की नाही असं यावर तुम्हाला काय वाटतं? या शेवटचा प्रश्न आपण तुमच्याकडनं हा घेऊया आणि थांबूया.
येस, कन्क्लुजनवरती हा प्रश्न अगदीच योग्य आहे असं मला वाटतं की कोणत्याही गोष्टीची सक्ती जेव्हा केली जाते, आज आपण आपली लोकशाही पंच्याहत्तर वर्षांची आहे, बरोबर आहे.
हम्म.
तर पंच्याहत्तर वर्ष ज्या देशाचं वय आहे, ज्या देशाच्या लोकशाहीचं वय आहे आणि आपल्याला खूप पूर्वीपासूनचं लोकशाहीचं एक काय म्हणतात त्याला लोकशाहीसोबतचं नातं आणि परंपरा आपल्याला राहिलेली आहे. तर अशा देशांमध्ये सक्ती एखाद्या निर्णयाची होणं ही थोडंसं मला वाटतं की त्या लोकशाहीचा अपमान आहे. डिजिटल एरा जसा पुढं जातोय तसं जसे डिजिटल क्राईम, डिजिटल स्कॅम्स पुढं जात आहेत, सायबर क्राईम्स पुढं जात आहेत, तसंच त्यांना आटोक्यात आणण्यासाठीची यंत्रणा देखील पुढे न्यावी लागेल ही गोष्ट मी समजतो. परंतु यासाठी लोकसहभाग जास्त महत्त्वाचा आहे असं मला वा वाटतं. आणि कोणताही शासन निर्णय अंततः किंवा शेवटी तेव्हाच प्रभावी ठरतो जेव्हा लोकसहभाग त्याच्यामध्ये अधिक आहे, लोकांकडून त्यासाठीचं काय म्हणतात त्याला उत्तरदायित्व जास्त आहे, सहभाग जास्त आहे. मग या ॲपच्या पार्श्वभूमीमधून असं झालं की एक तर भूमिका संदिग्ध होती, पुन्हा दिवसेंदिवस प्रत्येक दिवशी नवीन भूमिका घेऊन सरकार समोर येत होतं आणि त्याच्यामुळे या ॲपची विश्वासार्हतावरती मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. आणि ॲपलसारख्या मोठ्या कंपनीचा ज्यांनी स्पष्ट नकार दिला की आम्ही थर्ड पार्टी ॲप घेणार नाही आणि आमच्या युजर्ससोबत आम्ही थोडक्यात गद्दारी करणार नाही, त्यांच्या डेटासोबत आम्हाला काही खेळायची इच्छा नाही आहे, आम्ही ज्या बेसिसवरती बिझनेस करतो त्यामध्ये आम्ही कॉम्प्रोमाइज करणार नाही आहे.
करणार नाही.
त्याच्यामुळं असं आहे की सक्ती करणं तर अयोग्यच आहे असं मला वाटतं. सक्ती करण्याची गरज नव्हती, लोकसहभागामधून लोकांकडून ही गोष्ट करून घेणं शक्य आहे आणि त्यासाठी काही उपक्रम आपण करू शकतो का यासाठी म्हणजे मी म्हणतो की लहान जेव्हा मुलं असतात, शाळेमध्ये जातात, तेव्हा आपण त्यांना जसं सांगतो की रस्त्यानं चालताना डाव्या बाजूनं चालावं, सिग्नल जेव्हा ते माणसाचं चिन्ह येईल तेव्हाच रस्ता क्रॉस करावा, किंवा शेतकऱ्याचा एखादा मुलगा असतो तिथं त्या पेस्टिसाईडवरती लिहिलेलं असतं हॅझार्डस ते, आणि तो असा रेड कलरमध्ये त्याच्यावरती ते फुली मारलेली असते की म्हणजे तुम्ही याला टच करू नका. अशा प्रकारच्या गोष्टी आपण त्यांना माहीत असतात, आपण सांगत असतो शैक्षणिक मूल्यांमधून. आता गरज अशी आहे की याच मुलांना शैक्षणिक मूल्यांमध्ये या गोष्टींचा देखील अंतर्भाव करायला हवा की तुम्ही जेव्हा मोबाईल वापरत आहात तेव्हा तुमची जबाबदारी काय आहे.
बरोबर.
जेव्हा एखादा व्हायरल मोमेंट किंवा एखाद्या तरुण तरुणींचा काही व्हायरल गोष्टी बाहेर पडतात, त्यांच्या प्रायव्हसीच्या ज्या बाउंड्रीज आहेत त्याच्यातून बाहेर पाडल्या जातात, तोडून कोणीतरी बाहेर आणतात त्या गोष्टी, तेव्हा त्या गोष्टी आपण बघितल्या नाही पाहिजेत.
हम्म बाहेर आण.
त्या प्रकारची नैतिक भूमिका आपण आपल्या विद्यार्थ्यांना, येणाऱ्या नागरिकांना देऊ शकतो का? एखादी अननोन लिंक असेल किंवा त्याच्यावरती क्लिक करू नये, किंवा सपोज फोनपे किंवा गुगल पे ज्या आपण पैशांच्या देवाणघेवाणीसाठी ॲप वापरतो त्यांच्या संदर्भामध्ये जेव्हा एखादा लिंक, एखादा फोन येईल आपल्याला, तेव्हा त्या गोष्टींना कसं सामोरं जावं, आर बी आय कसं काम करते, त्याच्यासाठी कोणती हेल्पलाईन आहे, या सगळ्या गोष्टी लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सांगितल्या पाहिजेत, समजून सांगितल्या पाहिजेत, त्यांच्याकडून जनजागृती केली पाहिजे.
हम्म म्हणजे जनजागृती केली पाहिजे असं तुमचं.
आणि हा देश शहाणा देश आहे असं मला वाटतं. जेव्हा तुम्ही त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवाल तेव्हा ती गोष्ट मला वाटतं की आटोक्यात नक्की येईल आणि पुढं येणाऱ्या काय म्हणतात त्याला ज्या अडचणी आणि संकट आहेत त्यांना सामोरं जाण्यासाठी पुरेपूर तयार आपण आपल्या नागरिकांना करू शकतो. त्याच्यामुळे सक्ती तर नकोच आहे, लोकसहभागातून होत असेल तर मात्र आनंदाचा आहे. Thank you.
नक्कीच सर, तुमच्याशी बोलून फार आम्हाला उत्तम वाटलं.
Yes,
तुम्ही जे इन्साईट दिले ते फार मोलाचे आहेत.
thank you.
प्रेक्षकांना ते बहुतेक मनाला भिडले असतील आणि नक्कीच ह्या विषयावर सरकारने विचार करायला हवं की आपण ॲप काढत तर आहोत, पण ते लोक मान्य होणार आहेत का, लोक त्यावर त्यांचं कन्सेंट देणार आहेत की नाही, हा बघण्यासारखा मुद्दा आहे. या गोष्टीची काळजी सरकारनं घेणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि लोकांची प्रायव्हसी जर भंग होत असेल तर मग सिक्युरिटीसाठी आपल्याला कुठला तरी अल्टरनेटिव्ह वे हा शोधला पाहिजे, याबद्दल पण सरकारने विचार केला पाहिजे.
शोधावं पाहिजे. Yes, thank you, thank you, thank you very much.
खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही आलात. चला, ओ बंद करा. झालं का बरोबर?
किती मिनिटात झाले?
किती मिनिटाचं झालं बघा.